हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे अतिशय पौष्टिक लाडू, पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत सगळ्या दुखण्यावर रामबाण उपाय आहे. अतिशय पौष्टिक लाडू आहेत. वेळ न घालवता कसे बनवायचे ते बघूया. तर मी दोन वाट्या जवस घेतलेली आहे. जवस याला निवडून घेतलेला आहे आणि मिडियम गॅसवर आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहे. एकदम असं मिडियम गॅसवर आपल्याला तडतडीत होईपर्यंत भाजायचं आहे. तर मिडियम गॅसवर का भाजायचं आहे तर करपले जाते लगेच, तर आपल्याला मिडियम गॅसवर असं भाजून घ्यायचं आहे. तर मस्त अशी तडतडायला लागली जवस, बघू शकताय. आता आपली जवस छान अशी खमंग व्यवस्थित आता भाजलेली आहे. आपण आता जवस ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इकडं मोठी प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटमध्ये आता आपण जवस काढून घेऊया. मस्त असा सुगंध येतोय जवसचा, खमंग वास येतोय. तर आता लागणार आहे आपल्याला दोन वाटे मी तीळ घेतलेला आहे. दोन वाटे आपल्याला जवस घेतलेले आहे आपण, तर दोन वाटे मी तीळ घेतलेला आहे. मस्त असे दोन्हीचं खमंग असं सुगंध आपले लाडू तयार होतात चविष्ट एकदम असे. तर आपल्याला तीळ पण असं मिडियम गॅसवर खमंग भाजून घ्यायचे आहेत. चव म्हणसाल लाडवाची तर अप्रतिम, सगळ्यांना आवडणारे, लहानाशी मोठ्याशी सगळ्यांना आवडणारे लाडू आपण बनवत आहे. तर दोन वाटे तीळ आहेत, हे पण आपण खमंग भाजून झालेले आहेत, प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. त्याच कढईमध्ये आता आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी मी अक्रोड घेतलेली आहेत, तर अर्धी वाटी मी काजू घेतलेली आहेत आणि अर्धी वाटी बदाम घेतलेली आहेत. आता हे हलकंसं आपल्याला गरम करायचं आहे, जास्त आपल्याला हे हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. आता याच्यात आपण घालणार आहे एक चमच ते आपल्याला तूप घालायचं आहे. तुपावर याला परतून घ्यायचं आहे. अगोदर मी हलकंसं गरम करून घेतलं आहे, आता तुपावर परतून घेऊया. तुपामुळे आणखी लाडवाला चव येते, खूप चवदार असे आपले लाडू तयार होत आहेत. मस्त आता हे आपले काजू, बदाम आणि अक्रोड आता ख गरम झालेले आहेत. आता प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तर याच्यामध्ये आपल्याला आता घालायचं आहे एक वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे पण आपण खरबूस भाजून घ्यायचे आहेत. तर भाजते वेळेस भाजल्याच्या नंतर अजिबात आपल्याला शेंगदाण्याची साल काढायची नाही आहे, तसेच आपल्याला याच्यामध्ये लाडवामध्ये घालायचे आहेत, अजिबात साल न काढता. तर शेंगदाणे पण छान मस्त असे खमंग भाजून घेतलेले आहेत, प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी मनुका. तर मी अजिबात तुपावर तळलेले नाहीत, तर अख्खे आपल्याला तशाच लागणार आहेत. तर आता लागणार आहे आपल्याला अर्धी वाटी सुकं खोबरं. तर सुकं खोबरं अजिबात याच्यामध्ये तूप न घालता, तेल न घालता असंच भाजून घेणार आहे. हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. खोबरं पण आपलं हलकंसं गरम करून झालेलं आहे, प्लेटमध्ये काढून झालेलं आहे. आता आपण हे सगळे पूर्ण जिन्नस आहे ते आपण भाजून घेतलेले मिक्सरला एकदम याचं पावडर तयार करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला याचं जास्त पावडरचे लाडू खावंसं वाटत नसेल तर तुम्ही याचं भरड बी काढून घेऊ शकताय. मस्त याचं याचं पावडर आता मी काढून घेतलेलं आहे, बघू शकताय. एका मोठ्या प्लेटमध्ये आपल्याला हे पूर्ण याचं पावडर टाकून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण याच पद्धतीने मी काढून घेते.
मुलांसाठी पण अप्रतिम अतिशय पौष्टिक असे लाडू आहेत हे. तर पूर्णच असं हे मी मिक्सरला फिरून घेते. तर याच पद्धतीने पूर्ण मी आपलं मिश्रणचं असं पावडर तयार करून घेते, मिक्सरला फिरून घेते. तर बघू शकताय मस्त असं पावडर झालेलं आहे याचं. आता आता याच्यात आपण मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. याला आता मिक्स करून घेऊया. पूर्ण याच्यातले जिन्नस आहेत ते व्यवस्थित आता हे मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स झालेलं आहे एका कढईमध्ये. तर गूळ मी तीन वाट्या घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये गूळ घालू शकताय. मी तीन वाटी घेतलेला आहे. जर तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल तर दोन वाट्या घेतला तरी चालते, पण मी तीन वाट्या गूळ घेतलेला आहे. आता याचा आपल्याला पाक बनवायचा आहे. पाक पण आपल्याला मीडियम गॅसवरच पाक तयार करायचा आहे. आता मस्त छान असा गूळ विरघळलेला आहे. तर याच्यामध्ये घालायचा आहे एक चमच मी तूप घातलेला आहे. आपल्याला एकदम असा कडक पाक बनवायचा नाही, तर एकदम मऊ गूळ विरघळला म्हणजे आपला पाक तयार आहे. तर गूळ पूर्ण विरघळलेला आहे. तर याच्यामध्ये आपलं सारणमध्ये गूळ घालून घ्यायचा आणि मिक्स करायचा आहे व्यवस्थित. हे आता मिक्स करून घ्यायचं. आता मी दोन्ही हाताने व्यवस्थित मिक्स करून घेते, कारण पूर्ण एकजीव झालं पाहिजे. पूर्ण एकजीव करून घेतलेला आहे. सगळीकडे गूळ लागला पाहिजे आणि लगेच याचे लाडू तयार होतात. आणि आपलं कोमट असतानाच आपल्याला सारण एकदम असं कोमट असतानाच लाडू वळून घ्यायचे आहेत. हातावर खेळवत खेळवत आपल्याला मस्त असे लाडू वळून घ्यायचे आहेत. बघू शकताय अतिशय पौष्टिक असे लाडू तयार होत आहेत. बघू शकताय हातावर खेळवलं म्हणजे पूर्ण असं एकदम असे चिकनी चिकनी लाडू तयार होतात हाता हातावर खेळवल्यामुळे. बघू शकताय मस्त याच पद्धतीने पूर्ण मी लाडू तयार करून घेते. हिवाळा स्पेशल एनर्जी देणारे लाडू आपले तयार होत आहेत. बघू शकताय मस्तच असे लाडू तयार झालेले आहेत. याची चव म्हणसाल अप्रतिम चव लागते याची, कुणालाच नकोसं वाटणारा लाडू नाही. जे एक लाडू खाल्ला तर दुसरा लाडू द्या म्हणसाल, एवढी भारी चव लागते ही. अगदी नवशिकाऊ मुलीसुद्धा सहज बनवतील एवढी सोपी पद्धत आहे बनवायची अगदी. तर हे लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. एकदम असे पेढ्यासारखे आपले लाडू तयार झालेले आहेत, एकदम मऊ झालेले आहेत. अजिबात असं आहे ना एकदम सोपी पद्धत. तुम्ही पण नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. हिवाळा स्पेशल लाडू तयार आहेत. तर आपण आता दुसरी रेसिपी बघूया, झटपट होणारी.
आज आपण बनवणार आहे जे खास हिवाळा स्पेशल आणि अतिशय पौष्टिक असे जवस लाडू बनवणार आहे. हे लाडू अतिशय पौष्टिक आहेतच आहेत, पण पायाच्या नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत सगळ्या दुखण्यावर रामबाण उपाय आहे. कंबरदुखी, गुडघेदुखी, केस गळती, सगळ्या दुखण्यावर रामबाण उपाय आहे. अतिशय पौष्टिक लाडू आपण आज बनवत आहे. तर अर्धी वाटी आळीव आहे. तर आपल्याला एका पॅनमध्ये मी एक चमच आपल्याला तूप तूप लागणार आहे. तर एकाच तुपावर आपल्याला खमंग हे असं भाजून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकताय मस्त असा खमंग वास येतोय आळीवचा आणि हे तिळासारखं एकदम असं भाजते वेळेस तडतड करते. तर मस्त असं कलर आलेला आहे, मस्त छान भाजलेलं आहे. एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. तर हे आपण थंड करायला एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर पूर्ण असं पॅनमध्ये मी भांड्यामध्ये काढून घेते. तर हे आळीव जास्त चिकट असतात, त्याच्यामुळे जास्त असं लवकर निघत नाही भांड्याचं. तर अगदी कोमट झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण दुप्पट पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून चमचने आता हे व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. कारण हे चिकट असल्यामुळे जास्त चिटकले की जास्त निघत नाही. तर पाण्यामध्ये आता हे मी मिक्स करायचं आहे आणि आपण याला आता अर्धा तास भिजत ठेवूया. आळीवला जास्त तास भिजत ठेवायची काही गरज नाही. अर्ध्या तासामध्येच मस्त असं भिजलेले आहे, बघू शकताय. हे आळीव एकदम असं चिकट असल्यामुळे तर आळीवनं पूर्ण असं पाणी शोषून घेतलेलं आहे, बघू शकताय. तर मस्त असं भिजलेले आहे आळीव पण. आता पुन्हा एका पॅनमध्ये आपल्याला काय करायचं आहे, अगदी थोडंसं त्याच पॅनमध्ये अर्धी छोटी अर्धी वाटी मी खोबरं आहे. तर हे खोबरं मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तर या खोबऱ्यामध्येच आपल्याला काजू बदामचे काप घालायचे आहेत. तर याच्याबरोबर आपण खोबऱ्याबरोबर याला काजू बदामचे काप आपण गरम करून घेऊया. हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. काजू बदामचे काप खोबरं हलकंसं मी आता हे गरम करून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं याच्यामध्ये अर्धा चमच मी तूप घातलेलं आहे आणि तुपावर हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. तर हे याच्यामध्येच आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. तर मी छोटे वाटे आहे तर तीन वाट्या मी गूळ घेतलेला आहे. तर याचा पाक बनवायचा आहे. तर मस्त गूळ विरघळलेला आहे, बघू शकताय. तर आपल्याला एकदम असं कडक पाक पाक हे असं बनवायचं नाही, तर आपल्याला पाक हे मऊच बनवायचं आहे. गूळ विरघळा म्हणजे आपल्याला लगेच याच्यामध्ये मिश्रण घालायचं आहे. तर बघू शकताय हे आळीव आहे ते भिजलेले आपल्याला गुळामध्ये मिक्स करायचे आहेत.
गूळ पण आता छान विरघळलेला आहे आणि हे आळीव घातलेले आहेत व्यवस्थित आता याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर मीडियम गॅस आहे, गॅस काही बंद केलेला नाही, गॅस मीडियम आहे आणि मीडियम गॅसवरच आपल्याला हे मिक्स करायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर मिक्स करते वेळेस आपल्याला हे लगेच कळून येते की आळायला लागले की आपलं लाडू वळवायला वळायला हे तयार झालेलं आहे. मिश्रण आता असं घटसर होत आहे. तर आपण याचे आता लाडू वळून घेऊया. तर बघू शकताय मस्त आता मिश्रण आळून येते. आता हे एकदम असं आळून येण्यासाठी आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि याला जास्त थंड करायचं नाही, एकदम असं कोमट असतानाच आपल्याला हे लाडू वळून घ्यायचं आहेत. आणि सहज एकदम असं सोप्या पद्धतीने आपण लाडू वळून घेत आहे. तर एकदम सोपी पद्धत आहे लाडू बनवण्याची. एकदम हातावर घेतले की चिकट असल्यामुळे लगेच लाडू वळले जाते. तर हे इकडल्या तिकडे असं विस्कटलं जात नाही, लगेच हातात घेतले की लगेच लाडू वळते. तर बघू शकताय चिकट असल्यामुळे लाडू लगेच आपलं वळून येते. तर बघू शकताय मस्त असे आपले आळीवचे लाडू तयार झालेले आहेत.
कोमट असतानाच लगेच असं लाडू वळून घ्यायचे आहेत. तर याच पद्धतीने सगळे लाडू मी वळून घेते आणि हे लाडू रोज सकाळी अनुशापोटी खाल्लं तर अतिशय पौष्टिक असे लाडू अनुशापोटी खायचं आहे सकाळी सकाळी चहाच्या अगोदर. मस्त असे लाडू झालेले आहेत, बघू शकताय. याच पद्धतीने सगळे लाडू मी वळून घेतलेले आहेत आणि खूप पौष्टिक असे लाडू आणि खूप छान असे खूप दिसायला पण अतिशय सुंदर असे झालेले आहेत आणि चवीला पण अतिशय सुंदर अशी चव झालेली आहे लाडवाची. तर मस्त असे लाडू तयार झालेले आहेत. तर या हिवाळ्यामध्ये तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.